महाराष्ट्र विधानसभेचे पडघम वाजायला लागलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभेचा आढावा घेण्याकरता मी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी कोणत्या पक्षाचा आणि कोणता उमेदवार बाजी मारेल या बाबतीमध्ये काही नागरिकांची मी प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, त्या आपल्या पुढे ठेवीत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. पेण विधानसभेसाठी कोणाचा उमेदवार चालेल?
नमस्कार, मी असद अली अखवारे, पेण. आज मला जर विचारलं तर सर्वसामान्य लोकांमध्ये असे कळ आहे की बाबा महाविकास आघाडी करणं शिवसेनेचा उमेदवार असावा, कारण शिवसेनेचे मतं हे पेण विधानसभामध्ये जास्त आहेत आणि आत्ता जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये साधारण साठ पासष्ट हजाराच्या वर जे मतदान झालेलं आहे त्यात पन्नास हजारच्या आसपास तरी शिवसेनेच्या प्युअर मतदार आहे. त्यामुळे जर विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचा जर उमेदवार असला महाविकास आघाडीतर्फे तर अतिउत्तम राहील. तो उमेदवार कोणी असला तो विजय होईल आणि शिवसैनिक आणि सर्व जनता ही साहेबांच्या पाठीशी, महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. असं वाटतं की साहेबांनी आणि महाविकास आघाडीने विचार करावा आणि हे सीट जी आहे इथली ही शिवसेनेच्या उमेदवाराला महाविकास आघाडीतर्फे जाहीर करावी अशी मी विनंती करेन. आणि सर्व नागरिकांची आणि शिवप्रेमींची आणि उद्धव साहेबांना प्रेम करण्याची सगळ्यांची इच्छा आहे की इथून उमेदवार हा शिवसेनेचाच महाविकास आघाडीतर्फे असावा. जय महाराष्ट्र.
पेण विधानसभेला महाविकास आघाडीतर्फे कोणाचा उमेदवार चालेल?
पेण विधानसभेचा सगळा विचार केला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा उमेदवार पेण विधानसभेमध्ये चालू शकतो. दुसरा कुठल्याच पक्षाचा या आजच्या स्थितीला चालू शकत नाही.
पेण विधानसभेला कोणत्या पक्षाचा उमेदवार चालेल?
शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचाच उमेदवार चालेल, कारण का पहिल्यापासूनची जी मतं आमची जी आहेत ही शिवसेनेची साठ हजार मतं आहेत, त्यामुळं आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच उमेदवार निवडून येणार.
पेण विधानसभेला कुठच्या पक्षाचा उमेदवार चालेल?
पेण विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार चालेल, कारण सध्या वातावरण बघितलं महाराष्ट्रात सर्व उद्धव साहेबांच्या नावाने चांगलं वातावरण आहे आणि त्यांच्याच नावाने जेवढे उमेदवार उद्धव साहेब उभे करतील तेवढे तेवढे निवडून येतील आणि या विधानसभा भगवा फडकेल एवढी मी ग्वाही देतो.
मी बोललो, मी निष्ठावंत.
पेण विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार आघाडी घेईल?
पेण विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच उमेदवार निवडून येईल आणि त्यांनाच उमेदवारी दिली पाहिजे, हे माझं स्पष्ट आणि रोखड आणि परखड मत आहे.
पेण विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल?
आत्ता सध्या पाहायला गेला तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा झंझावत मोठा चालू आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचा पाठबळ माननीय उद्धव साहेब यांच्या पाठीशी आहे. तसंच पेण मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद पहिल्यापासून आहे आणि या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडीतर्फे जर काही शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची जर उमेदवारी दिली तर ती निश्चितच विजयी होऊन येईल आणि भरघोस मताने विजयी होईल. भले उमेदवार कोणीही असो, पण उमेदवार विजयी निश्चित असेल.